गुणाकार क्रिया, तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणणे, एक वेगळी पद्धत.
432 गुणला 234 म्हणजे 234 ने 432 ला गुणायचं आहे. तर याच्यामध्ये बघा, एकक किती आहे? 4. दशक किती आहे? 3. 3ची स्थानिक किंमत 30. 30. 3ची स्थानिक किंमत आणि 200.
30.
बरोबर आहे. आता बघा, या 4 न पहिले गुणावं लागेल. हा काय आहे? एकक. काय आहे रे? एकक. चला म्हणा, 4 दुने
8.
4 तिरी 12शी हातचा आला 4 चौक 16 ने 1 17.
12. 2. 1. 16. 17.
एककाचा गुणाकार झाला. आता कोणाचा गुणाकार आहे?
दशकाचा.
दशकाचा. आता दशक किती आहे इथं?
3.
3. आणि दशकामध्ये शून्य किती आहे?
1.
म्हणून हा शून्य या ठिकाणी देऊया. दिलं? दिल्यानंतर आता फक्त या 3चा गुणाकार करायचा आहे, कारण आपण एक शून्य दिला. दिला का ना? आता बघा, 3 दुने 3 तिरी 3 चौक 12.
6. 9. 12.
झालं? हे झाल्यानंतर आता शतक मध्ये काय आहे?
2.
त्याची स्थानिक किंमत किती आहे?
200.
200. हे काय आहे? शतक. काय आहे रे?
शतक.
शतक. आता 2 वर शून्य किती आहे?
2.
2. मग ही दोन शून्य तुम्ही देऊन द्या. दिले? आता उरलं काय? हे फक्त 2. या दोन्ही गुणायचं आहे. बे दुने बे तिरी बे चौक झालं.
4. 6. 8.
म्हणजे एकक कोणते होते? 4. यांचा गुणाकार किती आला? 1728. किती आला?
1728.
30. याचा गुणाकार किती आला? वाचा बरं.
12,960.
200. याचा गुणाकार किती आला?
86,400.
86,400. आता यांची काय करू आपण?
बेरीज.
बेरीज. बघा, 0, 8 अधिक 0 अधिक 0.
8.
8. 2 अधिक 6.
8.
7 अधिक 9 अधिक 4.
20.
बरोबर आहे?
Yes, sir.
20 म्हटलं त्यांना, बरोबर आहे का?
Yes, sir.
20शी हातचे आले 2.
0. 2.
1 अधिक 2 अधिक 6 अधिक 2.
12.
बरोबर करा. 1 अधिक 2 अधिक 6 अधिक 2.
11.
किती?
11.
11शी हातचा आला 1 अधिक 8 अधिक 1.
1. 1. 10.
10. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. सांगा उत्तर.
1,01,088.